नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dipesh Shinde. घेऊन आलोय ट्रॅकिंग व्हिडिओ. trekking साठी आज आम्ही प्रबळगडावर जाणार आहोत. हा गड पनवेल येथे आहे. चला तर मग बघूया प्रवास आणि गडाची माहिती. पनवेलवरून किल्ल्याकडे जाण्यासाठी बस किंवा रिक्षा या दोन्हीची व्यवस्था तुम्हाला तिकडे मिळेल. उत्तर कोकणातील हा किल्ला त्याच्या मुलुखात असलेल्या पनवेल, कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी असावा. किल्ल्यावरील गुहांच्या अभ्यासावरून त्यांचा कालखंड बोध कालाशी जोडता येतो. त्यांच्यावरील मनुष्यनिर्मित गुहांमुळेच उत्तर कालातील शिलाहार, यादव या राज्यकर्त्यांनी या किल्ल्याला लष्करी चौकी बनवून नाव दिले मुरंजन. बहामनीच्या कालात हा किल्ला आकारात आला असावा. नंतर हा किल्ला अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात आला. निजामशाहीच्या अस्ताच्या वेळी शहाजीराजांनी निजामशाहीच्या वारसाला छत्र धरून निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला. पण मोगल शहाजहान आणि विजापूरचा आदिलशहा यांनी तह करून आपल्या संयुक्त फौजा शहाजीराजांच्या मागावर पाठवल्या. तेव्हा शहाजीराजे यांनी पळ काढून कोंढाणा व मुरंबदेवाच्या डोंगरात निघून गेले. नंतर कोकणात जंजिऱ्या सिद्धीकडे गेले असता त्याने आश्रय नाकारल्यावर चोल्ला पोर्तुगीजांकडे गेले. पण त्यांनीही नकार दिल्यावर शहाजीराजे जिजाऊ, बालशिवाजी आणि लष्करासह मुरंजनावर गेले. सन सोळाशे छत्तीस मध्ये बालशिवाजींनी मुरंजनाचा उंबरठा ओलांडला. सोळाशे छत्तीस मध्ये माहुलीचा तह झाला. त्यात कोकण मोगलांच्या ताब्यात गेले आणि मुरंजनवर मोगली अंमल सुरू झाला. पण प्रत्यक्षात तेथे विजापूरच्या आदिलशहाचीच सत्ता होती. पुढे ही संधी शिवरायांनी साधली. जेव्हा शिवरायांनी जावळीच्या चंद्रराव मोरेल हरवून जावळी ताब्यात घेतली, त्यावेळी म्हणजे सोळाशे छप्पन मध्ये शिवरायांचा शूर सरदार आबाजी महादे याने कल्याण भिवंडीपासून चेऊल ते रायरीपर्यंतचा सारा मुलूक स्वराज्यात घेतला. तेव्हा मुरंजन शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. या किल्ल्याचे नाव बदलून किल्ले प्रबळगड ठेवण्यात आले. पुढे सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरच्या तहानुसार शिवाजी महाराजांनी मोगलांना दिलेल्या तेवीस किल्ल्यांमध्ये प्रबळगड दिला. जयसिंगाने किल्ल्यावर राजपूत केशरसिंह हाडा हा किल्लेदार नेमला. पुढे पुरंदरचा तह मोडला. मराठे किल्ले परत घेत असताना मराठ्याशी झालेल्या लढाईत केशरसिंह धारातीर्थी पडला. तत्पूर्वी राजपूत स्त्रियांनी जोहार केला. केशरसिंहाची आई व दोन मुले किल्ल्याच्या झडतीत सापडले. शिवरायांच्या आदेशानुसार त्यांना सन्मानाने देऊळगावी मोगल छावणीत पाठवण्यात आले. नंतर किल्ल्यावर खोदकामात बरीच संपत्ती आढळली.
गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे. प्रबळगडचा माथा म्हणजे एक मोठे पठार आहे. सर्व पठारी भाग हा जंगलाने व्यापलेला आहे. गडावर एक गणेश मंदिर आहे. तसेच तीन पाण्याच्या टाक्या सुद्धा आहेत. मात्र ही टाकी शोधण्यासाठी व गडावर फिरण्यासाठी पाण्याच्या बाटल्या घेणे आवश्यक आहे. प्रथम इंग्रजांनी प्रबळगडचा matheran सारखे थंड हवेचे ठिकाण म्हणून करण्याचा विचार केला होता, मात्र पाण्याच्या दुर्भिक्षामुळे तो विचार मागे पडला. गडावर तीन चार इमारतींचे अवशेष आहे. घनदाट कारवीच्या जंगलामुळे गडावरील वाटा नीट दिसत नाहीत, मात्र गडावरून matheran चे विविध पॉइंट फार सुंदर दिसतात. गड सध्या पर्यटन स्थळ बनला असून देशातील व देशाबाहेरील बरीच लोक ही महाराष्ट्राची ऐतिहासिक संपत्ती पाहण्यासाठी येत असतात. गडावर चढण्याच्या पहिल्या टप्प्यावर एक ढाबा असून तिथे जेवणाची व राहण्याची उत्तम सोय असते. त्यामुळे पर्यटन प्रेमींची संख्या वाढत चालली आहे.